हॅलो, नमस्कार. मी धनश्री, Housequeenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आज मी सॅमसंगनं शूट करत नाही, आयफोननं करते, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला थोडंसं वेगळं दिसत असेल. आणि आत्ता कसं मी दुधाची जी साय आहे, आम्ही आमच्या गावाकडे त्याला शाई बोलतो, आणि ती मी एवढी जमा केले. पहिल्यांदा मी तूप बनवणार आहे आणि मम्मीच्या पद्धतीने. <laughs> आणि मम्मीला मी सांगते, व्हिडिओ कॉल केलाय, मम्मी व्हिडिओ कॉलवरती दुसऱ्या फोनवरती, आणि मम्मीला मी सांगते की मम्मी तूप कसं बनवायचं सांग. मम्मी बोलते रवी घे घुसळ तूप बनते. <laughs> मग तिनं आता व्हिडिओ कॉलवरती इकडे आहे ती इथं, आणि ती आता मला सांगणार आहे. तर मी जवळजवळ 15 दिवसाची साठवले साय ती, जे गोकुळ स्पेशल, इथे काही डेअरीचं दूध मिळत नाही, गोकुळ स्पेशल जे असतं तर त्याचे 1 लिटरचं पॅक दिवसाला लागतं. तर त्याची जी साय होती ती जमवली, कारण चहा बंद आहे, चहामध्ये करताना साय टाकून आम्ही प्यायचो, मग ते आता चहा बंदच आहे माझा. किती वेळ करायचे?
करतोय ते तोपर्यंत करायचंच ते.
तू तर म्हटलेस 5 मिनिटात येते.
दाखवतो.
आता काही जणींना असंही वाटू शकतं की काय हिला तूप बनवता येत नाही. असं नसतं, प्रत्येकीला सगळंच जमतं असं नाही, काही ना काहीतरी काही जणींना नाही जमत. आता मला बाकी सगळा स्वयंपाक जमतो, पण ही गोष्ट जमत नव्हती म्हणण्यापेक्षा मी कधी ट्रायच केली नव्हती, त्याच्यामुळे मी कधी कारण पण पहिल्या प्रयत्नातच मला ती जमली, तूप जमलं कसं करायचं ते. आणि जसं मम्मीनं सांगितलं फोनवरती, कारण इन्स्ट्रक्शन गरजेचे असतात. फर्स्ट टाईम आपण एखादी गोष्ट करत असतो तेव्हा तुपाचं पण जास्त तुम्ही कडवलात तर ते वेगळं होतं, कमी केलं तर ते कच्चं राहतं. एका विशिष्ट लेवलला किंवा पॉईंटला ते उतरवणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी मम्मीला विचारून विचारून करते आणि फायनली ते जमलं मला. पुढे मी दाखवेन. तूप थोडंसं म्हणजे एक वाटीभर निघालं त्याच्यामुळे. सो असं नाही की आपल्याला परफेक्ट असायलाच पाहिजे, अरे तू स्वयंपाकात परफेक्ट असलीच पाहिजे, तू जॉबमध्ये पण परफेक्ट पाहिजे, तुला शेती पण जमली पाहिजेत. नाही, आपण परफेक्ट नसतो कुठल्याही गोष्टीमध्ये, आपण प्रयत्न करत असतो सगळ्या गोष्टी अगदी परफेक्ट करण्यासाठी. सो तुम्हाला जर एखादी गोष्ट जमत नसेल तर कुठलाही न्यूनगंड बाळगू नका, अरे तिला हे जमते मला हे जमत नाही. नाही, तुम्हाला काहीतरी दुसरं गोष्ट खूप चांगली जमत असेल त्याच्यासाठी. त्यामुळे कोणतीही गोष्ट तुम्हाला जमत नसेल आणि दुसऱ्या एखादीला खूप चांगली जमते तर याचा अर्थ असं नाही की तुम्ही कमी आहे. तुम्हालासुद्धा एखादी गोष्ट म्हणजे देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी टॅलेंट दिले आणि त्यामध्ये तो अगदी परिपक्व आहे, अगदी परफेक्ट आणि अगदी खूप मस्त आहे. त्यामुळे जर एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर त्याबद्दल कधीही काही करून ट्राय करायचं कोणत्याही गोष्टी. मला तर हे आवडतं खूप, एखादी गोष्ट मला करायची आहे ना तर मी ट्राय करणार आणि जोपर्यंत मला ती परफेक्ट जमत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करतच राहणार. त्यामुळे ती सवय मला पहिल्यापासून लागली. त्यामुळे काहीही गोष्ट म्हणजे एखादी गोष्ट मला ती नाही जमली पहिल्यापासून करायला आणि दुसरी गोष्ट कुठली तरी चांगली येत असेल मला तर मी त्याच्यामध्ये जास्त लक्ष देते, आणि पण जी गोष्ट जमत नाही त्यासाठी ट्राय मात्र नक्कीच करत राहते.
तूप अशा प्रकारे मी करून घेतलं आणि एवढं झालं. आणि ते भांड्याची अवस्था बघून मला खरंच वाटलेलं की आता हे कसं निघणार आहे, पण ठीक आहे, आपल्याकडे विम बार आहे, विम बार <laughs> सो निंबू की शक्तीवाला, तर ते निघून जाईल असं वाटतंय मला, बघू. आणि आता तूप तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे ते. टेस्टला तरी ओके झाले. थोडासा शिरा करून बघितला होता आणि हे एवढंच तूप बनलं. गावाकडचे जे दूध असतं ना, तर त्याचं तूप खूप वेगळं लागतं आणि हे पण खूप छान झालेलं आहे. आयफोनमध्ये शूट करताना एक्सपिरियन्स खूप वेगळा घेतलेला आम्ही शूटसाठीच, पण ह्याला ना परफेक्ट लाईट पाहिजे, त्याच्याशिवाय नाहीतर मग प्रॉब्लेम येतोय. तरी पण आज मी सगळा व्हिडिओ यामध्ये शूट केलाय, मला माहीत नाही नेहमीपेक्षा तुम्हाला जर वेगळा दिसत असेल तर. तूप तरी पूर्ण बनून झालंय, एक वाटीभर निघालं असेल. मी पहिल्यांदा ट्राय करणार होते की बघू आपल्याला जमतं का. गावी मम्मीला खूप वेळेला करताना बघितलं, पण कधी ट्राय नाही केलं. आता कसं होतंय, खूप गोष्टी आपण आईच्या हातच्याच पाहिजेत असं म्हणतोय, बघतोय. आता भाकरी तरी हातात बसलेले, म्हणजे भाकरी करायला कधीही मला सांगितलं तरी परफेक्ट येईलच, एवढा मला कॉन्फिडन्स आहे. पण तुपाच्या बाबतीतलं म्हटलं की करूया, दरवेळेला मम्मीच देते आणि ते आता ते डिपेंडन्सीच झाली होती की मम्मीकडूनच घ्यायचं, कारण ती परफेक्ट करते, अगदी रवाळ तूप म्हणतात ना, तर ते. पण ह्या वेळेला माझ्या मनात अचानक आले की नाही, आता मला पण ते करून बघायला पाहिजे, बघूया. आणि आता पण मम्मीला म्हटलं, मम्मी मी एक जाडबुडाचं भांडं घेऊन येते तुपासाठी. मला म्हणते कशाला एवढे व्याप करून घेत बसतीस, बघतीस ना किती वेळ लागतो ह्या त्या, आणि कशाला पाहिजे देतो वगैरे. मी म्हटलं नाही, मी आता ह्यापुढे माझं मीच करणार, कारण साई तशी जमा होतेच, आम्ही शाई म्हणतो <laughs> तर ती जमा होतेच तशी, आणि तसे कोण खात नाही, साई वगैरे कोण खात नाही जास्त, तर ते एकत्र करून करेल. आता बघू, एका छोट्याशा डब्यामध्ये मी काढलेलं आहे, टेस्ट कशी होणार आहे काय माहीत नाही, कारण गावी जे दूध वापरतात मम्मी वगैरे तर ते डेअरीमधलं असतं, म्हणजे ताजं ताजं दूध असतं जे, आणि इथे आपण पॅक पण म्हणजे पॅक पिशव्यामधलं वापरतो. आता मी जे वापरते ते गोकुळ स्पेशलमधलं वापरते आणि दर दिवशीला लिटरभर असते, त्यामुळे साय थोडी निघतेच, त्याचा काही इश्यू नाही. मग आता बघू. आणि साड्यांचं एक पार्सल आलेलं आहे. आता कसं होतंय, मी माहेश्वर इथून डायरेक्ट डिस्पॅच करवते, खूप सारे जर माझ्याकडे इथे अवेलेबल नसतील तर आता ज्या साड्या मी दाखवणार आहे त्या इथे माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या कुणाला हव्या असतील मुंबईतल्या मुंबईत तर लवकर पोहोचून जातील. वी फास्टनं हव्या असतील तर मग वी फास्टचे चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील आणि बाहेर कुठं हवं असेल तर मग मी कुरिअरने पाठवून देईल, कुरिअर चार्जेस तेवढे लागतील, बाकी काही नाही. मला वाटतं 70-80च्या रुपीज आसपास लागतील. तर मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. ते एक पार्सल आलेलं आहे ते. आता जरासं घर क्लीन करून घेते, तिन्ही सांजेची वेळ आहे आणि तूप पूर्ण तर ते ओतून काढले, थोडं व्यवस्थित अजून हे झालं की तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. टेस्ट आता बघूया कशामध्ये घालायचं काही माहीत नाही, शिराच करायला लावते आज ताईंना थोडासा, मग त्याच्यातून बघूया. जस्ट मी घरी आले RCTवरून. विनूला मला गिफ्ट घ्यायचं होतं, त्याचा वाढदिवस आहे 11 तारखेला आणि जसं मी म्हटलं की रक्षाबंधन पण आहे, तर मग दोन्हींचं मिळून म्हटलं घेऊया, दोन्हींच्या दोन गोष्टी. टिकली माझी पडली मॉलमध्ये आणि घरी आले तर काय मला सरप्राईज मिळालं.
त्याने काय केलं होतं, मला वाटतं 5-6 दिवसांच्या, त्याने काय केलं होतं 5-6 दिवसांच्या आधी ना माझ्याकडून घराचा ॲड्रेस मागून घेतला होता कुरिअरसाठी आणि कुर्तीचा साईज विचारून घेतला होता, कारण ह्या वर्षी मला रक्षाबंधनला जाता येत नाही आहे आरवच्या परीक्षेमुळे. तर म्हटलं ठीक आहे कुर्ती पाठवेल आणि मला खूप आनंद, मी एवढे कपडे घेतलेले आहेत, एवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, पण भाऊ पाठवणार ही एक हेच वेगळं आहे. मला भरपूर हे झालं. मम्मीला लगेच सांगितलं, अगं विनून हे मागून घेतलं असं. मम्मी सांगितलं म्हणते पोरीसनी माझ्या <laughs> चांगलं काहीतरी दे रक्षाबंधनला. तसं आम्ही कधीच त्याच्याकडे काय मागितलं नाही रक्षाबंधनच्या वेळी की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजेत, कारण खूप लहान वयात त्याच्यावरती जबाबदाऱ्या पडलेल्या आहेत आणि खूप म्हणजे त्याने भरपूर 7वी 8वी असल्यापासून कामाला सुरुवात केलेली आहे. त्याने शाळा बघून काम करायचा तो आणि प्रचंड हे दिवस आहेत, तरी पण तो एवढा हसरा आणि असं एक जोक मारण्यात पटायट आहे. त्याच्या आयुष्यात त्याला पाहिजे असं लवकर काही गोष्टी मिळालेल्याच नाही आहेत, जास्त करून स्ट्रगल त्याच्या लाईफमध्ये आले आणि त्यामुळे मला तरी मनापासून वाटतं की माझ्या भावाला <laughs> माझ्या भावाला माझ्या म्हणजे जे जे चांगलं आहे ते ते सगळं मिळू देत त्याला आणि तो खूप मोठा होऊ देत, खूप नाव कमवू देत, त्याच्या आयुष्यात सगळ्या काही चांगल्या गोष्टी घडू देत. आणि यासाठी आम्ही दोघी प्रार्थना तर खूप करतोच, पण जसं मी घरात आले ना आणि आल्याबरोबर तिथे एक बॉक्स दिसला आणि म्हटलं हा कोणी पाठवला बॉक्स, मी तर कुठलं पार्सल मागवलेलं नाही आहे. आणि इकडे तिकडे बघते बघते तर त्याच्यामागे फ्रॉम विनायक कोले एवढं दिसलं. म्हटलं विनून म्हटलं बॉक्स पण काय पाठवलं, मी मिंत्राचं पार्सल येईल म्हणून वाटत बसले, आज येईल उद्या येईल कुर्ती. आणि हे पार्सल त्यांना पाठवलेलं आहे. याच्यावरती ना कुरिअरवाल्याने थोडंसं हँडल व्यवस्थित केलेलं नाही आहे, पण बघूया काय दिलं आहे त्यांना. मला तर जे काही दिलं ते भारीच आहे माझ्यासाठी, कारण खूप वर्षानंतर म्हणजे आम्ही कधी एक्सपेक्ट केलेलंच नाही ना, मी ना राजेश्रीने काहीच एक्सपेक्ट केलं नाही. फक्त तो खुश राहू देत आणि व्यवस्थित राहू देत एवढंच. मम्मीला व्यवस्थित सामान तसा तो सांभाळतोयच मम्मीला. आणि त्याच्या प्रायोरिटीवरती मी, मम्मी आणि माझी बहीण आम्ही तिघीजणी जास्त आहोत पहिल्यापासून, त्याच्यामुळे. आणि आम्ही तर वाट बघतोय की त्याचं लग्न कधी एकदा होईल, त्याच्या आयुष्यात त्याला समजून घेणारी कधी येईल, हे एक चालू आहे. कारण आमच्या घरात आता 2 लोक लग्नाचे आहेत, एक तर माझा भाचा म्हणजे ताईंचा मुलगा अक्षय आणि माझा भाऊ. तर आम्ही तेच वाट बघतोय की ती खुशखबर आम्हाला कधी मिळेल. पण त्याआधी काय पाठवले त्यांना बघूया. काहीतरी पिंक कलरचं दिसलंय, स्क्रंची दिसलेलं आहे. बाई बाई बाई, काय लई पाठवलंय.
ठीक आहे, नारियाना बाय विजयालक्ष्मी कुर्ती आहे, लिंबू कलरची कुर्ती. अरे हा टॉप आहे भावा, मोठा पाठवलास की काय? मस्त टॉप आहे. Skin whitening soap, fragrance मस्त आहे. Almond shampoo, face wash. <laughs> You and me it's a forever kind of thing, love from Vinayak. Gift आहे त्यांच्याकडून. बहुतेक हे कुठलं तरी पेज त्यांना बघितलंय आणि त्या पेजवरून ह्याने सगळं ऑर्डर केलेलं आहे. नारियाना बहुतेक मला चेक करावं लागेल हे काय आहे नेमकं, की तो कुठे कुठल्या स्टोअरमध्ये गेलेला काय माहीत, असं वाटायला लागलंय मला. पुण्यात होता तो त्यावेळी जेव्हा त्यानं मला विचारलेला. मला वाटतं तो कुठल्या तरी स्टोअरमध्ये गेलेला, तिथून त्याने हे घेतलेलं आहे. नंतर त्याला विचारतेच मी, पण मस्त आहे सगळं जे काय पाठवलं. बरं आता मी, सचिन, आरव बाबा पुढे गेलेत. आम्ही दोघं आता इथून घरातून बाहेर पडतो, ताईंच्याकडे निघालेलो आहोत रक्षाबंधनसाठी. नशीब पाऊस थोडा थांबलाय. आणि अजून एक गोष्ट, विनूला जे गिफ्ट पाठवलेलं आहे ते अजून त्यानं ओपन केलेलं नाही आहे, कारण तो गेलेला आहे राजश्रीकडे कोल्हापूरला राखी बांधून गेला. तर मग ते संध्याकाळी मला समजेल की त्याला आवडते की नाही ते गिफ्ट जे घेतलेलं आहे ते. आणि मी अशी तयार झाले. ही साडी आपल्या कलेक्शनमधलीच आहे, ही प्युअर जॉर्जेटमध्ये आहे, बनारसी जॉर्जेट. आणि याचे डिटेल्स तर चंद्रमाच्या पेजवरती येतीलच. तर मग चला निघूयात, आता वेळ झालेला आहे खूप.
माझी नको घ्यायला ना छत्री.
एक बासकी येताना परत हे येणंच येणार आपण, नाही तर तुमचीच घ्या आणि माझी ठेवा. ती माझी लवकर हेच होत नाही, आणलाय कसली ती छत्री. चला काय बघत बसलाय, चला की
एसी ट्रेन होते
परत जाणार एसी ट्रेन ना.
नाही, तुमची एसीची तिकीट काढली ना मग.
आता येताना एसटी ट्रेनने येऊया.
काय लावा वडा तुम्ही वरती परत.
डाउनलोड करतो उडो.
छोटं
आपण खेळू.
छान छान सुंदर, वा वा वा.
कॅरम आहे की.
डाउनलोड.
गिफ्ट कुठं आहे?
तेच मी बी म्हणालो.
काय गिफ्ट गिफ्ट नको.
डाउनलोड करायला लागलो.
हे
अरे याला काय व्हायला?
येणार पैसे.
वा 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 वा, चांगलंय, तयार केलंय मी गिफ्ट.
अरे तिला ओवाळायला येणार पैसे हातात म्हणून म्हटलं मी.
कॅरमच्या बाहेर.
तुझ्याकडे येतात मला.
कुणाचं आहे? कुणाचं आहे?
आमच्या ऑफिसमध्ये.
पाया पडा त्याच्या डोगलं टेकून.
थांब की.
राखी कुठे बांधली नाही अजून?
बांधते की. ती मला भाऊबीजच वाटाली.
असं ना काहीतरी.
तुझ्याकडे एक तरी आहे का? तुझ्याकडे एक तरी आहे काय?
मस्त आहे राखी.
कलर छान वाटते.
रक्षाबंधन.
क्वार्टर फायनलला जाऊन हरलो.
हे अशी हे मारू काय साधी मारू?
साधं.
सोडू नकोस ती.
नाही, सोडत नाही.
ती ह्याच्यापर्यंत ठेवायची.
गणपती
हे आतमध्ये.
ठीक आहे. पाय इकडे देवा.
थांबा, फोटो काढतो.
फोटो काढा, फोटो काढा.
नंतर काढूया आपण ते.
नाही की थांब ना, असं हे घेताना फोटो घे ना. साईडला बस, काही आडवं असं बसा ना.
साईडला बस एका खाली बस, बस खाली.
बसू?
हा बस गुडघ्यावरती.
यानंच घेते, थांब. बस.
मांड्या घालून काय?
अरे गुडघ्यांवरती यार, काय आहे?
मला
पुढे वा, पुढे.
असं ते मांडी घालून बसतो काय होते त्याला?
इकडे बघा.
स्माईल.
तुमचे डोळेच दिसत नाही.
माझी चकणी.
हा, इकडे इकडे.
त्याचे फिरतात, माझे दिसत नाही.
हम दोनों भाई भाई.
छान आहे.
बघा काय आहे ते.
काय पाडा?
हा, बघा बघा बघा, आवडतं.
काय असेल?
साडी.
नाही नाही.
साडी.
चंद्रमा स्पेशल.
चंद्रमा स्पेशल आहे. पहिलं हे आहे, ते पहिला पीस आहे त्या डिझाईन मधला.
हो काय?
हा, तुम्हाला आहे.
त्या माहेरच्या साडीत कशी ती ठेवलेली असते बघ पहिली साडी.
आणि रिव्हील होणार आहे.
तशी आहे ती.
आणि रिव्हील होणार आहे.
एक त्याचं हे झालं तर त्या कलर मधला पहिला पीस तुम्हाला देतोय मी.
अरे
कागद फाडून खा.
कसं कसं फाडताना पण जरा
हो, प्रेमानं.
प्रेमानं फाडो मगर प्रेम से.
प्रेमाने फाडलं पाहिजे.
त्याची ते.
जल्दी, इधर रेकॉर्डिंग चालू है.
अरे जल्दी कर, तुम्हें पनवेल निकलना है.
कॉफी कलर आहे.
कॉफी तुम्हाला आणि कुठनं दिसायला?
कॉफी कलर नाही बाबा. काढा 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 आधी त्या.
काळा पण नाही आहे, ब्ल्यू आहे, डार्क ब्ल्यू आहे.
डार्क ब्ल्यू आहे.
ब्ल्यू नाही येतो.
ब्ल्यूच आहे.
नाही, मोर पंखी आहे.
मोर.
मोरपंखी कलर आहे.
मोर बी नाही.
मोर बी नाही.
मोर नाही, लांडोर आहे. छान.
ओहो.
मस्त आहे, मस्त आहे.
गोरे.
नेसा
ब्लाऊज ग्रीन आहे, ब्लाऊज ग्रीन आहे त्याचा.
आता गरम व्हायला माझा आहे ते म्हणते कोट बरा.
तसा आहे दिलेला.
कसं आरो काय असं थोडी चालतं.
तू का तुझं बसला?
ए ते घे तुझं तुझं पाकिट. ए बिझनेस काय ठोचना मारीन, घे तुझं तुझं.
हा रे, दोघात ठेवायचं.
अरे काय फालतूगिरी.
आता काय द्यायचं नसतं ऍक्च्युली.
हो काय कोणी सांगितलं?
कोण सांगितलं?
कोणी सांगितलं? नवीन नियम आहे.
अक्षयचा नियम.
अक्षयचा नियम आगे कोण
मलेशियाला चाललास आहे.
मला
अरे वाकडा कशाला?
त्यांच्यात जरा वाकडा आहे नी.
ताप तू ए, तिच्या मायला.
ताकद कमी पडाली.
अक्षयनच राखी बांधाय पाहिजे तिला.
खायला पाहिजे.
हिडा पिडा जाऊ दे, बळीच राजी होते म्हणून.
याला वर कपाळापर्यंत.
मला हळू लाव.
हळू.
अरे वा.
छान, चारच मस्त आला.
मग
टोपी सारखी कर.
अक्षयला दांडगा ओढलाय.
टोपी जरा.
टोपी बघ की.
नाही, नाही.
अरे ते अक्षय टोपी जरा बरी कर.
असू दे, असू दे.
मध्ये काढू नको.
Which one do you want? The evil eye one or this?
तुझी
कुठला पण दे.
कुठला पण दे.
हा,
नजर लागू नये म्हणून.
तसं पण त्याचं
त्या हातात ना.
उजव्या हाताला.
केलं सगळं.
त्याला अख्खं घाल.
काय?
दीदीला पण देणार रे, स्वतः खाऊन झालं दे ना.
हे का दीदीला?
ए काय फालतू गिरी. हा.
कसे आहेत यार दोघं.
बघ ना.
दोघं.
मम्मा म्हणा मम्मा.
मम्मा काय पूजेला बसला होय?
ए तू अक्षय, अरे हे अरे हातात दे दीदीच्या आणि एकदा स्माइल फोटो दे. धन्यवाद साईडला. हा, इकडे बघा आपण दोघं पण स्माइल करून खोलून बघायला सांग दीदीला.
खोला.
क्या है? Guess करू का?
जादू जादू का पेटार.
हे बी हाय.
ती बाबाची दे.
बघ.
काढ सगळं बाहेर काढ.
पैसे बी असतील.
एक एक करून सगळं बाहेर काढ.
ओ.
हो,
त्यातलं एक आरवणं, ते आरवणं आणलंय स्वतःच्या मनानं.
हा.
असंच आणल्या नाही सगळं त्या मुलींना.
रूम काय म्हणतात
किती आहे?
ब्रेसलेट आहे.
मैत्रिणी.
सात आहेत ना?
सहा.
क्लासमधल्या सगळ्या मैत्रिणींसाठी घेऊन आले.
अरे बर्थडेचं पण आताच गिफ्ट सगळं एकत्र केलं
एक एक तरी ठेवा होता असेल, सगळ्यांना राख्या बांधा ना.
ते आता येतो म्हणाल्यात घरी म्हटलं.
हे पहिले घाल.
घाल, आधी घालते गळ्यात.
बाबाला बांध आणि पंखा लाव, लय गरम आहे. राहू दे, राहू दे आबा, राहू दे कशाला. अगं,
आरती टाकायला पाहिजे की जरा.
नाही.
आरती रिकामी नाही ठेवायची.
त्यांच्यात टाक.
हो
ताई, 50 रुपये.
म्हणजे काय टाकायचं म्हणून टाकायला तू काय देणार आहे?
का पगार?
आशीर्वाद दिला, बाद झाला.
पगार चालू आहे की बाबाचा.
कसला? लाडक्या बहिणीचा?
होय मग, लाडक्या सुनेचा.
अरे वा, ही स्कीम आणि कधी निघाली?
होय, माहिती नाही तुला?
बरं आहे मग.
ही स्कीम.
बाबा पैसे
होय मग.
8 वाजले. आज जेवणवाला ताईंना पण सुट्टी दिलेली आहे, कारण त्या पण गेल्यात रक्षाबंधनसाठी. आणि आता असं भूक लागली जाम, तर आता अजिबात त्राण नाही काय करण्यासारखं, कारण आम्ही स्टेशनपासून जवळजवळ इकडेपर्यंत चालतच आलो आहे. एवढं ट्रॅफिक, प्रचंड ट्रॅफिक, आणि रिक्षाला पण लाईन जी होती ती प्रचंड मोठी होती.
बोल की जरा त्या ह्याच्या विषयीच बोल, रस्त्याच्या विषयी, ट्रॅफिकच्या विषयी.
रस्ता नाही, अजिबात नियोजन नाही ट्रॅफिकचं तरी या एवढ्या भागात, म्हणजे कांजूरचं तेवढं आहे ना, तेवढ्या भागामध्ये अजिबात नियोजन नाही. दररोज संध्याकाळचं सकाळचं एवढं ट्रॅफिक आहे, म्हणजे जर चालत आम्ही गेलो तर रिक्षापेक्षा लवकर जाऊन पोहोचू अशी अवस्था आहे. म्हणजे वॉकेबल डिस्टन्स जवळजवळ 15 मिनिटाचं आहे. रिक्षाने कसं एक 4-5 मिनिटामध्ये जाऊन पोहोचतात म्हणून, पण ते काहीच उपयोग नाही झाले. प्रचंड ट्रॅफिक, म्हणजे इकडून कोणतरी गाडी घालतंय, इकडून कोणतरी गाडी घालतंय आणि मग ते सगळं आणि आज तरी रिक्षा अशी सरळ पायावरनं गेली असती माझ्या, कारण हे जे आहे ना फुटपाथवरती तरी चालण्याची सोय नाही आणि सगळे दुकानं वाढवून ठेवलेले आहेत.
तुझ्या पायावर घातलाच असतं की त्याने. सगळे दुकानं वाढवून ठेवलेत.
आणि रोडवरून रिक्षावाले तरी काय करतील, गाडीवाले तरी काय करतील, ते का फुटपाथवरून जातील माणसं जर रोडवरून चालायला लागली तर. त्यामुळे असं. आणि बाबा पाठीमागे राहिले, त्याचं टेन्शन. चालता चालता मी ह्याचा हात पकडलाय, ह्यांच्या हातात बॅग आहेत, एक कसं म्हणजे चालायचंच मुश्किल झालेलं आज. त्यामुळे आता असं झालं ना, पाय गळ्यात आले, मुठीत घेऊन आला, पाय गळ्यात आलेत आता.
कसं तरी जीव मुठीत घेऊन आला वाटत.
त्यामुळे आता खिचडी भाताचा ऑर्डर केलेला आहे. आणि हे नवीन साड्यांचं पार्सल आलेलं आहे महेश्वर येथून. जवळजवळ 20-25 साड्या आहेत, कारण खूप जणींना असं म्हणजे व्हायला लागले की लेट व्हायला लागले डिलिव्हरी. ज्यांच्या साड्या बनवून ज्यांच्या जायच्या असतात स्टॉक्समधल्या लवकर डिलिव्हरी होते. तर ह्या ज्या साड्या त्यांच्या डिलिव्हरीज म्हणजे मी एका व्हिडिओमध्ये दाखवेन या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या साड्या आहेत आपल्याकडे. म्हणजे आता येणारा दसऱ्यासाठी, त्याच्यानंतर दिवाळीसाठी तुम्हाला ह्या पण मिळतील आणि दुसऱ्या कलेक्शनमधल्या आहेत त्या पण मिळतील. पण ह्या जर लवकर, ह्या जरा जास्त लवकर मिळतील. तर हे कलेक्शन मी दाखवेन तुम्हाला लवकरच. चला हे आता ठेवते आणि फ्रेश होते, आंघोळ करून घ्यायची आहे, आवरते सगळं.
आज आपले भजी पाव झाला.
अरे बंद कर, चल नळ बंद कर.
हा भजी पाव झाला. कॅमेरा तुझ्याकडे कर रे, कॅमेरा तुझ्याकडे कर.
डुअल कॅमेरा कर.
त्याच्याकडेच बघूया की.
हा आता काढू.
काढू. आपको मिला है राडो.
ते राहू दे, ते तसं निघणार नाही, ते घालताना वेगळ्या पद्धतीने घातलंय मी ते.
Armani first time. I like you.
तेरे अरमान कंप्लीट होने जा रहे.
I like you.
वा वा, घडी आहे वाटतं घडी.
खूप मोठा हो, खूप प्रेम आहे तुझ्यावर. तुझ्या शंभू महादेवांच्या कृपेने सगळे चांगले हो. Happy birthday, happy Rakshabandhan, love you from Tanu ताई. Thank you, thank you.
बोला.
रडशी बिडशील नाही, रडशी बिडशील नाही.
हा? नाही नाही, डोळे पुस्तके नाही ते.
म्हणजे तू सांगायला लागलीस काय रड म्हणून?
White shirt much needed.
White shirt तेरे रक्षाबंधन का गिफ्ट और वो जो है वो तेरे बर्थडे का गिफ्ट है.
अंबानीचा घड्याळ आणलं मम्मीने.
म्हणजे काय ते? वाव. अय्या, या, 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 या. भारी बाबा विनू.
Thank you.
कसं आहे पाठीवर?
अरे दाजीने मला म्हणले मम्मीसाठी गिफ्ट दिले.
प्रँक केला रे.
प्रँक था तेरा. सो अशा पद्धतीने सगळं जे आहे सेलिब्रेशन मागच्या आठवड्यातलं झालं. आज आहे सोमवार आणि आत्ता व्हिडिओ जो आहे तो एंड करते मी. आणि इथे पसारा थोडासा करून ठेवला आहे मी, साफसफाई करते थोडी, कारण पावसाळ्यामध्ये ते होत नाही आणि बंद असतं ना कंटिन्युअसली वरची रूम पण, तर त्याच्यामुळे थोडंसं कोंदट टाईपमध्ये पण ते मी ह्युमिडिफायर ते पत्र अडकवलेलंच आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओके आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.